हाय फ्रेंड्स, आज आपण केला आहे मस्त असा मटरचा ढोकळा. हा ढोकळा चवीला छान होतो, अगदी झटपट तयार होतो. तर हिवाळ्यात शेंगाही भरपूर मिळतात मटरच्या ओल्या. तर मस्त मटरचे दाणे काढून घ्यायचे. एक वाटी मटरचे दाणे, त्याला एकच वाटी आपण घालायचे बरोबर रवा आणि अर्धी वाटी आंबट ताक. मिक्सरच्या भांड्यामध्ये मटरचे दाणे, मिरची, आलं, जिरं, दही सगळं घालायचं एक वेळेस आणि मस्त बारीक आपण करून घ्यायचं. त्यामध्येच रवा घालायचा आहे. 15 मिनटं जरासं बाजूला ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे, साखर घालायची आहे आणि त्यानंतर इनो घालायचा आहे. तर मी 2 वेळा वाफवणार आहे एवढा ढोकळा, म्हणून अर्धा इनोचा सचेट याच्यामध्ये घातला, उरलेला अर्ध्या प्लेटमध्ये घातला. छान पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी आली की इनो घातलेला आपण प्लेट वाफवायला ठेवायची. 15 मिनटं व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. 12 ते 15 मिनटात व्यवस्थित वाफवलं झालं की दोन्ही प्लेट काढून घ्यायची आणि त्यानंतर त्यावर घालायची फोडणी. फोडणीसाठी तेल गरम करायचं, त्यामध्ये मोहरी, त्यानंतर हिंग, त्यानंतर घालायची हिरवी मिरची आणि मग कढीपत्त्याची पानं, मस्त फोडणी त्यावर घालायची आहे की एन्जॉय करायचा आहे मस्त असा ग्रीन ढोकळा.